कुठे चाललंय?
हो, सोलरचे पैसे भरा.
हा का?
तर मित्रांनो, आज चाललो आहे आपल्या रानात सोलर बसवायचा प्रयत्न चालू आहे ना, तर ते आपण फॉर्म तर भरून दिलं पण पैसे भरायला राहिलेलं, तर ते पैसे भरायला चाललो आहे आता. दोघं जणांचा हिस्सा आहे, म्हणजे दोन जणांचे आपले 15,000.
आहोंच्या चुलत्यांचं आणि आमचं.
तर चाललोय आता पैसे भराय, तर बघू भरून येतो.
लवकर या.
हा, आणि कॅमेरा पुसत जा, तुला हजार वेळा सांगितलं ते क्लिअर तोंड क्लिअर दिसा नाही.
पुसलाय मी आत्ताच कॅमेरा. पुसलाय आत्ताच मी.
ते अश्विनी बसलं मोबाईल दुसरा आहे त्याचं बसलं, तर त्यात ते ब्लॉग काढते, पण क्लॅरिटी लयच घाण झालाय हा दिवसेंदिवस.
मागचं बघितलं का कसं झालाय मोबाईल?
मागचं मोबाईलचं आता काय आता ते जाऊन दे, त्यातले सगळे मटेरियलच बाहेर निघलं. <laughs> तर चला बाय, चाललो मी. उई, चावी
घरात आहे, थांबा आणून देते. हे घ्या चावी.
चला.
दमाने जावा हं. स्वप्न लय बेकार आलंय मला तुमच्यावर.
हा, चला बाय, तुझं स्वप्न खरं हो.
तसं का बरं? चांगल्या कामाला चाललंय, चांगलंच सोचायचं काय आणि बोलायचं पण चांगलंच.
नाही, मग स्वप्न तुझं काय विषय वर आलाय मला आहे माहिती.
हं. काय?
राहून दे.
चला बाय. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा.